बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्हाध्यक्ष विलास गावडे यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. काँग्रेसने पंधरा नगरसेवकांसह विलास गावडे यांच्यासह नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विलास गावडे यांनी आपण सहज विजयी होण्याचा दावा केला आहे.
आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आज उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष म्हणून आज आम्ही या ठिकाणी दाखल केला आहे. खऱ्या अर्थानं वेंगुर्ल्याचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपले सोळा उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत आणि सर्वच्या सर्व उमेदवार हे विकासाचं विजन घेऊन या ठिकाणी निश्चितपणे विजयी होतील एवढी आम्हाला खात्री आहे.
एकीकडे ही निवडणूक रंगतदार होत असताना महाविकास आघाडी मात्र पाहायला मिळत नाही कोकणामध्ये. सावंतवाडी असेल आणि वेंगुर्ला असेल किंवा कणकवली असेल, तुम्ही स्वबळावर लढताय, काय फायदा होऊ शकतो, काय तोटा होऊ शकतो?
या ठिकाणी विकास विकास आघाडी महाविकास आघाडीच्या संदर्भात अजूनही आमची बोलणी चालू आहे. त्या ठिकाणी यशस्वी होण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. काही ठिकाणी मैत्रीपूर्वक लढत होणार आहे, त्या ठिकाणी निश्चित मैत्रीपूर्वक लढत आम्ही करणार आहोत.
पुन्हा एकदा वेंगुर्ल्याच्या राजकारणामध्ये तुम्ही एंट्री केलेली आहे, काही वर्ष राजकारणामध्ये आले होता, तुमचा एक ठोस मतदार जो आहे बांधलेला आहे, कसा फायदा होईल आणि जर चौरंगी लढत झाली तर कसं बघता याला तिकडे?
या वेंगुर्ला शहरामध्ये मी सातत्याने समाजकारण करत असताना अनेक घटकातले लोक, सर्व समाजातले नागरिक आजही माझ्याबरोबर विकासाच्या कामाचं विजन घेऊन पुन्हा पाठीशी आहे आणि आम्ही कधीही मैत्रीपूर्वक या ठिकाणी विकास करत असताना कुठचेही राजकारण न आणता सर्व पक्षीय घेऊन या ठिकाणी वेंगुर्ल्याचा विकास करायचा आहे हे विजन आम्ही ठेवलं. त्यामुळे कुठच्या पद्धतीत आम्ही या ठिकाणी विजयी होणार ही आम्हाला खात्री आहे.
बीजेपी स्वतंत्र लढतंय, शिंदे स्वतंत्र लढतंय आणि अशा वेळी तुम्ही मतदारांशी कसे सामोरे जाणार आहात, काय विजन असेल तुमचं?
प्रत्येक पक्ष आपलं काम करण्यासाठी प्रयत्न करत राहणार आहे. त्या पद्धतीने आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमचे जे काय आयडिओलॉजी आहे त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आज या वेंगुर्ला शहरामध्ये निश्चितपणे यशस्वी झालेलो आहोत. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमचं पूर्ण पॅनल काँग्रेस पक्षाचं आणि इतर मित्र पक्ष घेऊन निश्चित आम्ही या ठिकाणी आघाडी घेणार, यामध्ये कुठल्याही प्रकारचा आमच्यामध्ये किंचित नाही, एवढं या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
फिसकटली असं म्हणता येणार नाही. आघाडीची अजून बोलणी चालू आहे. आजही आम्ही कमी जागा भरून बाकीच्या जागा मित्रपक्षांसाठी सोडलेल्या आहेत. त्यामुळे आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस असला तरी अंतिम मागे घेण्याचा दिवस हा एकवीस तारीख आहे. तोपर्यंतही आमची बोलणी चालू राहील आणि आम्हाला आशा आहे की चांगल्या पद्धतीची आघाडी होऊनच ही निवडणूक होईल. त्यामुळे आघाडी फिसकटली असं म्हणता येणार नाही.
वेंगुर्ल्यामध्ये विलास गावडेंसारखा एक हुकमी चेहरा तुम्ही मैदानात उतरताय, अं, काय प्रयत्न असतील ही अं, नगर परिषद ताब्यात घेण्यासाठी?
नाही, न नगर परिषद ताब्यात घेण्यापेक्षा नागरिकांचा चांगल्या पद्धतीने विकास, नागरिकांना हवं असलेलं हे वेंगुर्ला शहर बनवणं ही आमची जबाबदारी आहे असं समजून आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहोत. फक्त जिंकून तिथे नगराध्यक्ष म्हणून खुर्चीवर बसण्यापुर पुरतं ही निवडणूक नाही आहे, तर पुढच्या पाच वर्षामधलं आमचं एक व्हिजन आहे चांगलं सुशासन देण्याचं, चांगला विकास करण्याचं. आणि तो विकास कसा असेल तर नागरिकांच्या मनातला, इथल्या शहरातील जे नागरिक आहेत, जनता जी आहे त्यांना पाहिजे असलेला विकास. अनेक प्रश्न या जिल्ह्यात शहरामध्ये आहेत. आरोग्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, सांडपाण्याचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न जे आहेत त्या प्रश्नावर चांगल्या पद्धतीने मार्ग कसा काढता येईल त्यासाठी नागरिकांच्या मनामध्ये असलेलं हे शहर वसवण्यासाठी टाटा कन्सल्टन्सीसारख्या एजन्सीचं मार्गदर्शन घेऊन एक चांगला आराखडा विकासाचा तयार करून त्या दृष्टीने या शहराचा विकास करण्याचा आमचा मानस आहे.
घोषणा द्या.
काँग्रेस पक्षाचा विलास गावडे आगे बढ़ो, विलास गावडे तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्ष
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.